संजय गायकवाडांनंतर अनिल बोंडेंचं वादग्रस्त वक्तव्य. राहुल गांधींची जीभ छाटू नये तर जिभेला चटके द्यावेत, बोंडेंचं वक्तव्य. तर बोंडे मूर्ख, त्यांना अमरावतीत दंगल घडवायची आहे, यशोमती ठाकूर यांची टीका. दोन हजार एकोणीसला ठाकरेंनी पैसे देऊन उमेदवारी दिली, रमेश बोरनारेंचा आरोप. याआधीही शिंदेंच्या आमदारांकडून ठाकरेंवर टक्केवारीचा आरोप. महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज बैठक. मुंबईतील जागा वाटपावर होणारी होणार बैठकीत चर्चा. संजय राऊत, अनिल देसाई, आव्हाड बैठकीला राहणार उपस्थित. शिवसेना राष्ट्रवादी आमदार अपात्रता वादावरची सुप्रीम कोर्टातली सुनावणी पुन्हा लांबणीवर. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात ठाकरे पवारांची कोर्टात धाव. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंच्या उपोषणाला पुन्हा सुरुवात. सगे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीवर जरांगे ठाम. महाराष्ट्रातील पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचा आज शुभारंभ. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह शास्त्रज्ञ अनिल काकोडकर आणि सचिन तेंडुलकरही सोहळ्यासाठी येणार. Parbhani च्या जिंतूरमध्ये डीजेच्या आवाजामुळे एकाचा मृत्यू, दोघांची प्रकृती गंभीर, दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू, पोलीस अधीक्षकांकडून चौकशीचे आदेश. Nashik आत गणपती विसर्जनावेळी दोघांचा बुडून मृत्यू, तर अमरावतीत तिघांचा आणि Nagpur आतही तिघांचा बुडून मृत्यू. नदीपात्राचा अंदाज न आल्यानं तरुणांचा बुडून मृत्यू. तब्बल वीस तासांनी मुंबईतील लालबागच्या राजाचं विसर्जन. गिरगाव चौपाटीवर लोटला गणेश भक्तांचा जनसागर. पुढच्या वर्षी लवकर याच निनादाला जयघोष. जम्मू काश्मीरमध्ये आज विधानसभेच्या पहिल्या टप्प्याचं मतदान. नव्वद पैकी चोवीस जागांसाठी मतदान. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक.